प्रधान महाराज की, जगडी प्रधान महाराज की, उदे उदे बोल जगदंबा माता की, शिव छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, बाळूमामाच्या नावाने रामनाथ बाबा की. ओम नमो शिवा महामार्तंडा, ओम नमो श्री गणेशाय नमः. नमिली शारदा सरस्वती पुजू त्या मार्तंड देवाची, करे पदार्थित जेजुरी. देव नांदे बापा सखा मल्हारी, जटामधून वाहे गंगा, गडा खाली गुप्त बाणाई, भक्तांनी मांडले जागरणानी, भक्तांनी मांडले जागरणानी. बोला भक्त करी तुझी विनंती, आणि तुझे बालक मल्हारी राया ताने, घेऊन मामांडीवरी पाठी गोड, असा देव भक्तांचा कैवारी. बसून येतो घोड्यावरी, आले संकट सारे निवारी, तो जाय मल्हार माझा दीनदयाळू दीननाथा. बघा मायबाप, वार्षिक नियमाप्रमाणे आपल्या वाकडी गावाच्या देवस्थानावर भाऊबीज सुख सावळ्यांनी उत्सव होतो आणि भाग्यवान आहेत वाकडीचे गावकरी लोक, भाग्यवान आहेत. भाग्यवंत म्हणू तया शरण गेले पंढरी राया.
पंढरी राया
खरोखर हे भक्त लोक भाग्यवान आहेत. आणि महाराजांमुळं, खंडेरायामुळं रामनाथ बाबांनी मार्ग जाऊन गेले आधी दयानिधी संत.
संतती
रामनाथ बाबांनी सांगितलं का हो तुम्ही भाऊबीजीला या माझ्याकडे. आणि भक्त लोक सारे जमा झालेले आहेत. आमचे संजय भाऊ, पूर्ण कमिटी. काय उत्सव आहे गावामध्ये जर आलं, वाकडी गावात जर आलं तर मन भरून जात.
हो हो
पाच दिवस सारखे निघून गेले. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्थी, दीपावली, गुढी म्हणजे पाडवा, आणि आता आज भाऊबीज. भिन्न भिन्न आहे. आणि जी दीपावली जी आहे, दीपावली म्हणतो आपण, ती साधू संत महात्मे लोकांना विचारा दीपावली कशी, आनंदाची दीपावली, घरी बोलावा वनमाळी. किंवा नामदेव महाराजाला दीपावली विचारा, साधू संताला दीपावली विचारा, दीपावलीचं महत्व काय. आणि खंडेरायाच्या दरबारामध्ये जे काय विघ्न हरताय त्या गाण्याचं नामस्मरण ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे. श्रीरंग झाले प्रसन्न गणपती सभेची, गणसभेमध्ये काही आले बादशाही गुजरे,
सभेसी येऊना बादशाही केले,
येऊन सभेमध्ये बसले रंगराज बहु लोटले श्रीरंगा.
रंगराज बहु श्रीरंगा गणपती आई वरानी कापारी
तू गजानन गणपती कैलास तुमच्या हाती, बैठक दरवाजावरती, काही काळ तुला कापती, वंदितो तुमचे चरण गणपती सभेची येऊन श्री महाराज मल्हारी रे.
सभेसी येऊना श्रीरंगा.
खंडेरायाला काय म्हणतात? महाराज मल्हारी रे, तुझं बिन कोण तारी श्रीरंगा.
ज्यांच्या कोणाच्या पावत्या राहिल्या असतील त्यांनी पावत्या फाडण्यासाठी मंदिरासमोर जायचंय.
आधी ठिकाणी पेंबरे, आधी ठिकाणी पेंबरे, देव
ठिकाणे पेंबरे
तिथून मला आव्हान आलंय.
धैला अवतार, देवनंदीवरती स्वार, संगे दिवट्याचा भार, वर उधळे भांडार, मुखी येळकोट मल्हार.
अवतार स्वार त्याचा भार भंडार मल्हार
महाराज मल्हारी रे, तुझं विन कोण तारी श्रीरंगा.
श्रीरंगा.
म्हणून वाघ्या गोंधळींनी आरंभ करीत असताना भिन्न भिन्न आहे. आणून अनेक पार्ट्या आलेले आणि भावभक्तीने आलेले आमच्या मीराताई, जमुनाताई, चंद्रकांत कावळे, संतोष अण्णा करवंदे, आणि पाठीमागा परमेश्वर आरते, दांडगे मामा, नागशे कुमार पाटी या ठिकाणी समज मेळ एक खडी संभाजीनगरचा होऊन आलेला आहे. म्हणून वाघे गोंधळी काय म्हणतात? झालं दास तुमच्या चरणाचा, झालो दास तुमच्या चरणाचा, पाहिला पाहिला देव मी वाकडीचा, पाहिला देव मी वाकडीचा, पाहिला देव मी वाकडीचा,
पाहिला देव मी वाकडीचा, पाहिला देव मी वाकडीचा, पाहिला देव मी वाकडीचा,
पाहिला देव मी वाकडीचा, पाहिला देव मी वाकडीचा, पाहिला देव मी वाकडीचा, देव मी वाकडीचा,
पाहिला पाहिला
देव मी वाकडीचा,
पाहिला देव मी वाकडीचा.
तुझ्या नावाची मागत वारी, तुझ्या मागतो वारी.
तुझ्या नावाची मागतो वारी, तुझ्या नावाची मागतो वारी,
तुझ्या नावाची मागतो वारी, तुझ्या नावाची मागतो वारी,
तुझ्या नावाची मागतो वारी, तुझ्या नावाची मागतो वारी.
घोड्यावर पाहिली बाई देवाची स्वारी, घोड्यावर पाहिली बाई देवाची स्वारी,
घोड्यावर पाहिली बाई देवाची स्वारी, घोड्यावर पाहिली बाई देवाची स्वारी,
घोड्यावर पाहिली बाई देवाची स्वारी, घोड्यावर पाहिली बाई देवाची स्वारी,
घोड्यावर पाहिली बाई देवाची स्वारी, घोड्यावर पाहिली बाई देवाची स्वारी.
घेतला भंडारा तुमच्या घेतला भंडारा तुमच्या पाहिला देव मी वाकडी
पाहिला देव मी वाकडीता,
पाहिला देव मी वाकडी
पाहिला देव मी वाकडीता, पाहिला देव मी वाकडीता, पाहिला देव मी वाकडीता,
पाहिला
देव मी वाकडीता,
पाहिला
देव मी वाकडीता,
पाहिला देव मी वाकडीता. राणी अहिल्या होऊन गेली, राणी अहिल्या होऊन गेली,
राणी अहिल्या होऊन गेली, राणी अहिल्या होऊन गेली,
राणी अहिल्या होऊन गेली, राणी अहिल्या होऊन गेली,
राणी अहिल्या होऊन गेली, राणी अहिल्या होऊन गेली.
कंगन मोडून फिरत गेली, कंगन मोडून फिरत गेली,
कंगन मोडून फिरत गेली, कंगन मोडून फिरत गेली,
कंगन मोडून फिरत गेली, कंगन मोडून फिरत गेली,
कंगन मोडून फिरत गेली, कंगन मोडून फिरत गेली.
पिवळा झेंडा तुमच्या नावाचा,
नावाचा नावाचा,
हे मल्हार देवा, पिवळा झेंडा तुमच्या नावाचा,
नावाचा नावाचा,
पाहिला देव मी वाकडी पाहिला देव मी वाकडीता, पाहिला देव मी वाकडीचा,
पाहिला
देव मी वाकडीचा,
पाहिला
वाकडीचा,
पाहिला
उमाजी नाईक भक्त झाला, उमाजी नाईक भक्त झाला,
उमाजी नाईक भक्त झाला, उमाजी नाईक भक्त झाला,
उमाजी नाईक भक्त झाला, उमाजी नाईक भक्त झाला,
उमाजी नाईक भक्त झाला, उमाजी नाईक भक्त झाला.
मल्हार प्रसन्न झाले त्याला, मल्हार प्रसन्न झाले त्याला,
मल्हार प्रसन्न झाले त्याला, मल्हार प्रसन्न झाले त्याला,
मल्हार प्रसन्न झाले त्याला, मल्हार प्रसन्न झाले त्याला,
मल्हार प्रसन्न झाले त्याला, मल्हार प्रसन्न झाले त्याला.
करीतो गजर तुमच्या नावाचा,
नावाचा नावाचा,
करीतो गजर तुमच्या नावाचा,
नावाचा नावाचा.
पाहिला देव मी वाकडी, पाहिला देव मी वाकडी, पाहिला देव मी वाकडी,
पाहिला देव मी पाहिला देव मी पाहिला देव मी वाकडीचा,
वाकडी, वाकडी, पाहिला देव मी वाकडी, पाहिला देव मी वाकडी, पाहिला देव मी वाकडी,
पाहिला
देव मी वाकडी,
पाहिला
देव मी वाकडी,
पाहिला देव मी वाकडीचा.
वाघे दौलत मने मल्हारी, वाघे दौलत मने मल्हारी,
वाघे दौलत मने मल्हारी, वाघे दौलत मने मल्हारी,
वाघे दौलत मने मल्हारी, वाघे दौलत मने मल्हारी,
वाघे दौलत मने मल्हारी, वाघे दौलत मने मल्हारी.
भेट द्यावे संकट वेळी, भेट द्यावे संकट वेळी,
भेट द्यावे संकटावेळी, भेट द्यावे संकटावेळी,
भेट द्यावे संकट वेळी, भेट द्यावे संकट वेळी,
भेट द्यावे संकटावेळी, भेट द्यावे
देवा गाव पाहिला साताऱ्याचा.
साताऱ्याचा, साताऱ्याचा.
हे आहे
रावसाहेब बाबा शेळके यांनी पन्नास रुपये दिलेले आहेत. धन्यवाद.
या काय काय घडतंय?
काय करता?
त्या मल्हार मार्तंड देवाची कृपा झाली आणि चिमूटभर भंडारा घरी घेऊन गेले गाड्या.
ओहो. काय?
त्या सोनं हळद आणि भंडारा पिवळा, त्याचं कल्याण कल्याण झालेलं आहे. कधी जातानी रीती हाताने जायचं नाही, देवाचा भंडारा घरी घेऊन जा. म्हणून वाघे कुंडली काय म्हणतात, घेतला भंडारा तुमच्या पाहिला
हो.
देव मी जेजुरी पाहिला, देव मी जेजुरीचा पाहिला, देव मी वाकडीचा पाहिला, देव मी जेजुरीचा पाहिला, देव मी साताऱ्याचा पाहिला, देव मी वाकडीचा पाहिला, देव मी वाकडीचा पाहिला, देव मी जेजुरीचा पाहिला, देव मी जेजुरीचा पाहिला, देव मी वाकडीचा पाहिला, देव मी जेजुरीचा पाहिला, देव मी वाकडीचा. म्हणून हे बघा.